बातमी आहे चांदवडमधून. चांदवड तालुक्यातील हरवलेल्या दोन्ही मुली अखेर समाज माध्यमांवर व्हायरल केलेल्या फोटोमुळे सापडल्या असून समाज माध्यमांवर व्हायरल होणाऱ्या प्रत्येक गोष्टीबद्दल विविध तर्क लावले जातात. काही चांगल्या तर काही वाईट असतात, परंतु चांदवड तालुक्यात व्हायरल झालेल्या दोन मुली हरवल्याची बातमी समाज माध्यमांवर पडल्यामुळे सदर मुलींना शोधण्यात पोलिसांना 24 तासाच्या आत प्रयत्नात यश आल्याने सोशल मीडियाचा फायदा झाल्याचा अनुभव आलाय. एका कॉलेज युवतीच्या मोबाईलवर हरवलेल्या मुलींचा फोटो आल्याने ओळखण्यास मदत झाली. यावरून त्या कॉलेज युवतीने पोलिसांना संपर्क करत हरवलेल्या मुलींच्या बाबतची कल्पना दिल्याने सोशल मीडियाचा असाही वापर करून गुन्ह्यांची उकल करता येते. याबाबत पोलिसांनी सतर्क व जागरूक राहण्याचे आवाहन केलंय. दोन्ही मुली सापडल्यामुळे गाव व पंचक्रोशीतील नागरिकांनी त्याचप्रमाणे नातेवाईकांनी पोलिसांचे आभार मानले.
काल जे आमच्या पंचक्रोशीवर, आमच्या तालुक्यावर जे संकट आलं होतं, ते संकट आमच्या पंचक्रोशीतील तरुणांनी आणि विशेषतः पोलीस स्टेशनचे वाघ साहेब आणि त्यांच्या टीमनी या ठिकाणी व्यवस्थित पार पाडलं आणि गेलेल्या ज्या मुली त्या सुखरूप आणल्या. मी त्या पोलीस स्टेशनचं आणि पंचक्रोशीतील तरुणांचं खूप खूप या ठिकाणी आभार मानतो. आणि ज्या मुलींनी तत्परता दाखवली, काजल पवार नावाची, ज्या मुलींना बसमधून उतरून घेतलं, त्या मुलीचंही, काजल पवार नावाच्या मुलीचंही या ठिकाणी विशेष कौतुक करतो आणि तिचाही नांदूर तिचाही पंचक्रोशीच्या वतीनं खूप खूप आभार मानतो. आणि पुनश्च एकदा चांदवड पोलीस स्टेशनचे व त्या वाघ साहेबांचे व त्यांच्या सर्व टीमचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.